A to Z मनोरंजन खेळ. फळ्यावर मी यस लिहिलेलं आहे. आता तुम्ही ए बी सीतले प्रत्येक अक्षर येऊन लिहायचे सगळ्यांनी. आता चला, एक अक्षर डबल झालं नाही पाहिजे.
A
चला, ए.
B
छान.
I C
हं, छान.
K
चला पटापटा.
G L F
F
E
E.
R
हं.
V D O
चला, ओ.
W
double अक्षर आलं का फळ्यावर?
नाही.
क्यू. छान. चला.
X
X
N
N
Z M
M.
U
चला.
P
P. आता तीनच गोल उरलेले आहेत.
Y S
S
T
T.
J.
छान. पहा, एक तर अक्षर डबल आलेलं आहे का अक्षर?
नाही.
नाही.